बातमी Nashikमधून. जिल्हा रुग्णालयामधून नवजात बालकाची चोरी झाली आहे. उच्चशिक्षित महिलेकडून बालकाची चोरी झाली आहे. पोलिसांकडून बाळ आईकडे स्वाधीन करण्यात आले. Nashik जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेलं आहे आणि 5 दिवसांच्या नवजात बालकाची चोरी करण्यात आली. पोलिसांनी जलद गतीनं तपासाची चक्र फिरवत बालकाला आईच्या स्वाधीन केलं आणि या प्रकरणी पोलिसांनी सपना मराठे या उच्च शिक्षित महिलेला अटक केली. नेमकं प्रकरण काय ते आपण समजून घेऊयात. Nashik जिल्हा रुग्णालयामध्ये सुमन खान या महिलेची प्रसूती झाली. दरम्यान उच्च शिक्षित असलेल्या सपना मराठे हिनं सुमन खानशी ओळख केली. डिस्चार्जच्या दिवशी रुग्णालयातून निघताना सपनानं बाळ स्वतःकडे घेतलं. सुमन खानचे पती रिपोर्ट आणण्यासाठी गेल्यावर सपना बाळाला घेऊन पसार झाली. रुग्णालयाबाहेर आल्यावरती बाळ आणि महिला नसल्याचं खान दाम्पत्याच्या लक्षात आलं. खान दाम्पत्यानं रुग्णालय प्रशासनाकडे बाळ चोरीला गेल्याची तक्रार केली. Nashik गुन्हे शोध पथकानं अवघ्या 12 तासामध्ये बाळ शोधून आईकडे सोपवलं. सपना मराठे या महिलेनं खान दाम्पत्याशी सलगी करून ओळख वाढवली होती.
आपसे रोज बात होती थी उस जो औरत थी उसके साथ?
2 दिन से हो रही थी।
हो रही थी, जान पहचान बढ़ा ली थी।
हाँ, वो बोले बोलिए क्यों मैं वो अभी मेरे को 2 दिन से देखी थी, मैं 3 दिन आईसीयू में भी था इधर।
घडलेली घटना आई आणि बाळाला डिस्चार्ज दिल्यानंतर घडली असल्याचं सांगत जिल्हा रुग्णालय प्रशासनानं त्यांची जबाबदारी झटकण्याचा संतापजनक प्रकार केला.
9:30 वाजता डिस्चार्ज केल्यानंतर तिने तिच्या परिचित आणि संबंधित व्यक्तीकडे स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलेला आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर की ती पुढे घेऊन जाईल आणि नंतर ही तिला जाऊन भेटेल. पण खाली आल्यावर तिला 11:30 वाजता रिअलाइज झालं की ती ज्या संबंधित व्यक्तीकडे तिने स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलं होतं ती व्यक्ती फरार झाली आहे म्हणून. मग ते आमच्या प्रशासनाला तसं लक्षात येताच आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांकडे तिथं कॉन्टॅक्ट करून दिला. पोलिसांनी त्याच्यामध्ये तपास सुरू केला असून आमच्याकडील सगळे CCTV फुटेजचे कॉपीज आम्ही त्यांना दिलेलं आहे.
घटनेनंतर पोलिसांनी विविध ठिकाणी शोध पथकं पाठवून बाळाला घेऊन पसार झालेल्या महिलेचा ठाव ठिकाणा शोधला.
तिचं अबॉर्शन झालं होतं असे तिच्या घरातले सांगतायत, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि 2 वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं आणि ती सगळ्यांना सांगत होती मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे. आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे.
या घटनेच्या तपासामध्ये सपना मराठेचं धक्कादायक सत्य समोर आलेलं आहे. सपना हिचा 2 वेळा गर्भपात झाला होता. तिला मूल होणार नसल्याची तिनं मूल चोरण्याचा हा निर्णय घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं.
माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट 1चे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली, त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला. त्या ठिकाणी ते बाळ मिळून आले. रात्रीच बाळाला ताब्यात घेऊन सदर महिलेच्या ताब्यात देण्यात आलंय.
Nashik जिल्हा रुग्णालयामध्ये चोरीला गेलेलं बाळ हे सुखरूप मिळालं असलं तरी मात्र रुग्णालयातील सुरक्षेचा प्रश्न हा उपस्थित झालेला आहे. रुग्णालयामध्ये येणाऱ्या व्यक्तींवरती आणि सोबतच तेथील सीसीटीव्ही यंत्रणा अधिक सक्षम करण्याची मागणी होऊ लागली आहे. Bureau report, Jai Maharashtra.